देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
कौशल किशोर. कोणत्याही लहान बालकाच्या जीवनात आपल्या आईचं स्थान अनन्यसाधारण महत्त्वाचं असतं. परंतु 14 सप्टेंबर 1928 या दिवशी उत्तर प्रदेशातील रायबरेली येथे जन्म झालेले वरिष्ठ प्रचारक श्री कौशल किशोरजी यांच्या बाबतीत मात्र नियती जरा वेगळाच दैवयोग घेऊन आली. तेथील जिल्हाधिकारी यांचे पेशकार बाबू श्री लाल सहाय निसंतान होते. त्यांच्या नात्यातील एक महिला तान्या बाळाला जन्म देताच देवाघरी गेली होती. अशा स्थितीत श्री लालजी त्या बाळाला आपल्या घरी घेऊन आले. त्यांच्या पत्नी दिलराजी यांनी त्या बाळाला आपलं दूध पाजून मोठं केलं. परंतु 6 वर्षानंतर त्याही परलोकवासी झाल्या. यानंतर श्री लालजी यांनी पुनर्विवाह केला आणि बालक कौशल किशोर यांचं पालनपोषण अशा प्रकारे तिसऱ्या आईने केलं. बालपणातच त्यांचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्याशी संपर्क आला. 1946मध्ये 12वीची परीक्षा उत्तीर्ण होऊन ते संघाचे प्रचारक झाले. सर्वप्रथम त्यांना रायबरेलीच्या लालगंज तालुक्यात पाठवण्यात आलं. 1948मध्ये संघावर बंदी आली असताना अनेक प्रचारक घरी गेले, परंतु कौशलजी मात्र तिथेच काम करत राहिले. बंदी उठल्यानंतर त्यांना प्रतापगड येथे जिल्हा प्रचारक म्हणून पाठवण्यात आलं. त्यानंतर हरदोई, मेरठ इत्यादी ठिकाणी त्यांनी काम केलं. मेरठमध्ये असतानाच त्यांनी BA आणि MAची परीक्षा उत्तीर्ण केली.
उत्तर प्रदेशातील अनेक ठिकाणी जिल्हा विभाग प्रचारक म्हणून काम केल्यानंतर 1971मध्ये त्यांच्याकडे जनसंघाचे संघटन मंत्री अशी जबाबदारी देण्यात आली. 1975मध्ये आणीबाणी आल्यावर भूमिगत राहून ते जनजागरणाच्या कामात व्यस्त झाले. परंतु प्रवासात असताना बुलंदशहर जिल्ह्यामध्ये त्यांना पोलिसांनी पकडलं. त्या काळात डायरीसोबत ठेवणं हे सुद्धा धोक्याचं होतं. परंतु त्यांच्या खिशात अनेक छोट्या कागदावर आवश्यक पत्ते आणि फोन नंबर लिहिलेले असत. कौशलजी यांनी सुयोग्य वेळ पाहून ते सर्व कागद गुपचूप खाऊन टाकले. जेव्हा त्यांची झडती घेतली गेली तेव्हा पोलिसांच्या हातात काहीच लागलं नाही. तरीही त्यांना मिसा कलमाखाली अटक करण्यात आली आणि संघावरील बंदी उठल्यानंतरच त्यांची सुटका झाली. आणीबाणी उठल्यानंतर सर्व विरोधी पक्षांनी मिळून जनता पार्टीची स्थापना केली. कौशलजी यांच्याकडे उत्तर प्रदेशाचे महामंत्री अशी जबाबदारी देण्यात आली. परंतु स्वार्थी आणि मतलबी नेत्यांची वाकडी चाल त्याच वळणावर गेली आणि जनसंघातून आलेल्या व संघाशी संबंध असलेल्या कार्यकर्त्यांवर ते आक्षेप घेऊ लागले. अशा वातावरणात संघप्रचारकासाठी योग्य जागा कोणती ठरणार होती? अखेर 1980मध्ये हे कडबोळं तुटलं आणि पुन्हा इंदिरा गांधी यांची सत्ता आली. या साऱ्या उलथापालथीचा कौशलजी यांना उबग आला होता. त्यामुळे त्यांनी पुन्हा संघ काम करण्याची इच्छा आपल्या अधिकाऱ्याकडे व्यक्त केली. यानंतर त्यांना क्रमशः जम्मू संभाग, दिल्लीसह प्रांत प्रचारक, प्रांत प्रचारक आणि नंतर अखिल भारतीय सहबौद्धिक प्रमुख अशी जबाबदारी दिली गेली. त्याच काळात संघामध्ये संपर्क विभाग सुद्धा सुरू झाला. ज्यांचा अद्याप संघाशी संबंध आलेला नाही, परंतु चारित्र्यवान आणि आपापल्या क्षेत्रामध्ये अत्यंत प्रभावी आणि प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, अशा लोकांना संघाशी जोडण्यासाठी हे काम सुरू झालं. कौशलजी यांना हे काम देण्यात आलं. संपूर्ण देशभर व्यापक प्रवास करून त्यांनी या विषयाचं एक सुदृढ तंत्र उभं केलं.
संवाद करण्याची अद्भुत शैली ही कौशलजी यांची विशेषता होती. भाषण असो वा बैठक अथवा व्यक्तिगत संवाद, ते आपलं म्हणणं अत्यंत तर्कशुद्ध आणि तथ्यपूर्ण शब्दात मांडत असत. त्याचा नवीन व्यक्तीवर आणि कार्यकर्त्यांवर फारच प्रभाव पडत असे. सततचा प्रवास आणि परिश्रम केल्यामुळे त्यांना अनेक व्याधींनी घेरलं. तेव्हा 1998मध्ये त्यांना दायित्वमुक्त करण्यात आलं. 27 ऑगस्ट 2003 या दिवशी मस्तकात भीषण घात झाल्यामुळे त्यांचा लखनौच्या रुग्णालयात देहांत झाला. त्यांच्या मातोश्रींच्या इच्छेनुसार त्यांचे अंत्यसंस्कार रायबरेलीजवळील डलमऊ येथे गंगा घाटावर करण्यात आले.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.